सावरगाव येथील ऊसतोड मजुराचे भरदिवसा अपहरण करून अमानुष मारहाण, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. पातूर जानेफळ ऊसतोडणीच्या कामावरून आणि पैशांच्या वादातून अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील सावरगाव येथील एका पन्नास वर्षीय ऊसतोड मजुराचे भरदिवसा अपहरण करून त्यांना अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मेहकर तालुक्यातील जानेफळ पोलिसांनी नऊ फेब्रुवारी रोजी पारखेड येथील चार संशयित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार सावरगाव येथील ऊसतोड मजूर देवीदास राठोड वय पन्नास यांनी पारखेड येथील एका ऊसतोड एजंटकडून एक लाख रुपयांची उचल आगाऊ रक्कम घेतली होती. राठोड यांनी या रकमेसाठी काम पूर्ण केले होते, तरीही एजंटकडून व्याजाच्या रकमेसाठी त्यांच्याकडे वारंवार तकादा लावला जात होता. गेल्या काही दिवसांपासून त्यांना कामावर येण्यासाठी धमकावले जात होते. सात फेब्रुवारी रोजी दुपारी देवीदास राठोड हे पारखेड फाटा येथे असताना चार आरोपींनी संगनमत करून त्यांना जबरदस्तीने कारमध्ये कोंबले आणि त्यांचे अपहरण केले. अमानुष मारहाण आणि सुटका. अपहरण केल्यानंतर आरोपींनी राठोड यांना अज्ञात स्थळी नेऊन अमानुष मारहाण केली आणि त्यांच्यावर अत्याचार केला. आरोपींच्या तावडीतून कसाबसा जीव वाचवून आठ फेब्रुवारीच्या संध्याकाळी ते आपल्या घरी परतले. या घटनेमुळे राठोड कुटुंब पूर्णपणे हादरून गेले आहे. पोलिसांत धाव आणि गुन्हा दाखल. नऊ फेब्रुवारी रोजी पीडित मजुराने नातेवाईकांसह जानेफळ पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. या तक्रारीवरून पोलिसांनी शामराव बाबूसिंग राठोड, संदीप जाधव, तेजराव राठोड आणि धोंडीराम जाधव सर्व राहणार पारखेड या चौघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. कुटुंब भयभीत, कठोर कारवाईची मागणी. भरदिवसा झालेल्या या अपहरण आणि मारहाणीच्या प्रकारामुळे सावरगाव आणि परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पीडित देवीदास राठोड यांचे कुटुंब सध्या प्रचंड दहशतीखाली असून आरोपींनी त्यांना जीवे मारण्याची धमकीही दिली आहे. आमच्या कुटुंबाला न्याय मिळावा आणि नराधम आरोपींवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी, अशी मागणी पीडित कुटुंबाने प्रशासनाकडे केली आहे.
तेव्हा मग दोन माणसं होतो आम्ही, बबन सकरू राठोड आणि मी. त्याच्या देखत मला गाडीत टाकलं उमऱ्याच्या पडितातून आणि तिथं पुढे जाऊन मग ते सहा माणसं झाले. तिथं हिशोब करू हिशोब करू म्हणून म्हणलं त्यानं आणि हिशोबासाठी बोलवलं आणि मला समजलं नाही असं की मला गाडीत नेऊन राहिले म्हणून. समजू दिलं नाही, समजू दिलं नाही. फाटकाजवळ गेले आणि बरोबर मला नऊ चार माणसांनी उचललं आणि गाडीत टाकलं आणि त्याच्याही पुढे नेऊन मग ते ती पुढे मला गाडीमध्ये तर मारहाण केली, थोडा थांबून बी मारहाण केली आणि मेकरला गाडीनं नेलं आणि मेकरच्या पुढे बसनं नेलं मला. हो, शेवटपर्यंत बसनं नेलं मेकरच्या पुढे.
शेवट कुठपर्यंत नेला?
ते गावात माहीत नाव माहीत नाही साहेब मला.
मग तिथं नेऊन काय केलं?
तिथं नेऊन त्यानं मग ते मारहाण केली. बंदे पैसे आणून द्या, असं आणून द्या, तसं आणून द्या, तू कसं का पळून गेला, असे मला बोलत ते.